की लोकांनी ही स्ट्रॅटेजी सगळीकडेच आहे ना मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दुबार मतदार दाखवलेत मत मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत तुम्ही पण बोलताय ना मग काढा सगळे दुबार मतदार आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्या पेक्षा वरती जास्ती मतदान झालंय मग हे वरचे मतदान कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रात ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय ते चाललंय आणि मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचा हाच प्रश्न आहे लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं तर अशा के पेंडिंग केसेस मुळे पण या पद्धतीच्या हो पण चुकीच आहे ना हे एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेत आहे आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे मी तुम्ही कोणाकडे न्याय मागणार आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मी तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील मग काय मग काय फरक पडतो अजून तीन वर्ष याला काहीच अर्थ होत था नाही ना एकीकडे आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना हे असं चोरी छुपे कशाला करताय न्यायालयीन मध्ये असलेल्या कधूकरखान्याचं पोस्टर ताडपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही सतरा सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसाने आता हॅनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात तुम्ही एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना आहे आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फीवरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपण वाटते कारण सरकारला काय सरकारचे महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही अजित पवारही म्हणतात की मला कल्पना पे, तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावं वा, थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीतला आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले आहेत रजिस्ट्रेशनचे जे अख्ख्या चॅनलवरती झळकलेले आहेत ते बघा वाचा जरा अमित ठाकरेंवर केस दाखल झाली मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल पण एकंदर पाहिलं गेलं तर माती होती। माती होती होती बाई मी पण काल व्हिडिओ बघितला मातीनी माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहेत ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नावं देणार हो हो नाही करते आम्ही होऊ देणार हो। मध्ये गेल्या अनेक दिवसामध्ये मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यांचे दौरे देखील झाले स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी येऊन गेले परंतु मग आपण आता विचार करायचा आहे की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती महाराष्ट्र महाराज किती महत्त्वाचे आहे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यात कळतं ना ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही हे आपल्याला आपण कर... समजून घेतलं पाहिजे महापालिकेने त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम बाकी म्हणून काल तर मी लाइटिंग बिटिंग सगळं बघितलं मला तर कुठे काम बाकी देते आणि होतं बाकी तर चार पाच महिने कशाला झाकून ठेवलं करून टाकायचं ना काम अभिषित ठाकरे यांनी थेट सांगितलं की जर महाराजांवरचे केस असेल तर हजार केसेस मी अंगावर आम्ही पण गेला तयार होत मला अभिमान वाटतो एकदम मी बोली ना की आमच्या पोराचा अभिमान वाटतो उपेक्षित आहेत महाराजांचे साहेबांनी त्यांच्या पहिल्या प्रिंट प्रिंटमध्ये सांगितलं होतं कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा सा पुतळा समुद्रात बांधून हजारो कोटी खर्च करण्यापेक्षा महाराज जे कडकिल्ले जिथे स्वतः महाराजांचा पदस्पर्श झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा आता आपल्या इकडचे मुंबईचेच किल्ले बघा बांद्रा किल्ल्यावरती परवा पार्टी चालू होती माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल पटकन जातील आणि रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील परवानगी देणं कारण हो परवानगी घेतलेली आहे कोणाकडनं घेतली कोणाकडनं घेतली परमिशन झोपडी बांधायला कोण कोणाकडची परमिशन घेतात आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता आपण आता इथे एक इथे बांधा बघू ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का तसं सांगा मग आज अजून एक गोष्ट पाहिली गेली म्हणजे आदित ठाकरे यांनी हे देखील ट्विट केलं की कुठे ना कुठे हे जे केस आहे ती चुकीची आहे आणि पाठ केली आणि त्यांना गर्व वाटतो की त्याचा आदित ठाकरे यांनी मग आम्हाला पण म्हणणं हे चांगलं आहे ना भाऊ हो एकत्र लढतायत चांगलं आहे